पूरा एडवर्टाइज एकदम लंबा रखने आना अपना.
मित्रांनो, अतिशय जबरदस्त आणि सुंदर अशी गाय या ठिकाणी राजूर बैल बाजारामध्ये विक्रीला आलेली आहे.
हाँ चलो
नुकतीच जनलेली आहे आणि खिलार जातीची अतिशय देखणी गाय आहे. तर या गायीची किंमत आणि किती दिवसाची जनलेली आहे, कोणाची आहे सेट गाय आपली,
हे मागची घ्या ना अगोदर.
उसके वाले बत्तीस हजार रुपए
किती दिवसाची जनलेली आहे?
दोन वाला चांदली ताती है.
दोन दिवसाची ताथी जनलेली आहे आणि खिलार जातीची आहे.
हाँ
किती दूध खाली?
इसका पाच लिटर दोन ड्रायव्हरचा खाली खाली कारोड आहे.
अडीच अडीच लिटर दूध टायमाला गाईच्या खाली असेल. कारवड खाली आहे, कारवड आहे ना, एक सुंदर अशी कारवड गाईच्या खाली आहे.
हो हो. हे काष्टी बाजार तिकडे टाका रे फोटो आपले. हे गायचे टाका,
बर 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 टायमाला अडीच लिटर दूध देणारी गाय आहे.
हे गायचे टाका पोऱ्यांचं टाका.
खिलार जातीविषयी बऱ्याच लोकांची मागणी होती, एक व्हिडिओ आपल्याला खिलार जातीचा पाहिजे. तर खिलार जातीच्या गाईचा, नुकत्याच जनलेल्या गाईचा एक छान व्हिडिओ या ठिकाणी बनलेला आहे.
हे gir, हे gir आहे, हे gir आहे.
भरपूर मंडळी या ठिकाणी या gir गाईचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हा तो गिर फोटो. हा
त्यासाठी आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही क्रॉस gir, ही लाल लाल कंधार क्रॉस आहे, परंतु ही एक खिलार आहे.
हे बावन्न हजार रुपये याचे.
तर या खिलार गाईची किंमत
बावन ना भाई, पागल हो गया सकते बसल मगरे पागल होगा क्या तुझ्या काय बेची अभी
सेठ सेठ ये खिलार की कीमत बोल दो.
इसके बत्तीस
बत्तीस देने के बोल देने के तीस अट्ठाईस, चलो अट्ठाईस पच्चीस हजार को हो जाएगी.
तीस. हाँ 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 चला को चलो आ जाओ आ जाओ.
तर ही गाय
लगा खालीच काय तो आधी. अरे या
पंचवीस हजारापर्यंत मिळून जाईल असा एक त्यांचा अंदाज या ठिकाणी सेटने सांगितलेला आहे. तर या गाईचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. भरपूर मंडळी बाजारामध्ये आहे.
हा
तांबेकर ऑलराऊंडर बीजी सर किंवा तांबेकर सर नावाने आपलं चॅनल आहे आणि या चॅनलला जर आपण नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
हा
धन्यवाद. भरपूर अशी मंडळी या ठिकाणी बाजारामध्ये आलेली आहे.
ये पीछे ले लो.
खूप मोठा बैल बाजार आहे आणि या पूर्ण दावणीचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवणार आहे.
ओ इधर लागो पाटील काय.